सर्वोच्च न्यायालयानं मुंबई उच्च न्यायालयाच्या तीन नवीन न्यायाधीशांची नेमणूक केली. या तीन न्यायाधीशांमध्ये एक नाव आहे आरती साठे. काही वर्षांपूर्वी भाजप प्रवक्त्यांच्या यादीत त्यांचं नाव होतं. या कारणामुळे विरोधी पक्षांनी त्यांच्या नियुक्तीवर आक्षेप घेतला. काँग्रेसच्या काळात कशा नेमणुका व्हायच्या याचं उदाहरण भाजपकडनं दिलं गेलं. तर rohit pawar महिलांचं खच्चीकरण करतायत असा आरोप gunaratna sadavarte यांनी केला. काय नेमकं घडलं दिवसभरात पाहूया. aarti sathe आरती साठे यांची मुंबई उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशपदी निवड झाली आणि त्यावरून वादाला तोंड फुटलं, राजकारणाला रंग चढला. काही वर्षांपूर्वी आरती साठे भाजपच्या प्रवक्त्या होत्या. सर्वोच्च न्यायालयातील collegium नं अठ्ठावीस जुलै रोजी मंजूर केलेल्या प्रस्तावानुसार मुंबई उच्च न्यायालयात तीन नवीन न्यायाधीशांची नेमणूक करण्यात आली. त्यात नियमानुसार आरती साठे यांचंही नाव होतं. मात्र विरोधकांनी या नियुक्तीला कडाडून विरोध केला. यात अर्थातच आघाडी घेतली शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार rohit pawar यांनी. वेळ आल्यावर भाजप किंवा भाजप नेत्याच्या विरोधात निर्णय कसा देतील, त्यांच्याकडून निष्पक्षपणे न्यायाची अपेक्षा कशी करणार, असे प्रश्न rohit pawar यांनी उपस्थित केले.
अशा पद्धतीने नियुक्त्या झाल्या तर उद्या लोका लोक शंका घेऊ शकतात आणि आज या नियुक्तीवर लोका लोक शंका घेत असतील तर मला असं वाटतं आणि आम्हा सगळ्यांना असं वाटतं की या बाबतीत सरकारने आणि आपले सी जे आय जे आहेत त्यांनी त्या बाबतीत योग्य असा निर्णय घेऊन हे नाव वगळावं अशी विनंती आम्ही सर्वजण तिथं करत आहोत.
ज्याने भाजपा विरोधकांवर अत्यंत कठोर शब्दात टीका केलेली आहे आणि मोदी शहांच्या भूमिका, चुकीच्या भूमिकांनाही समर्थन दिलं आहे, अशी व्यक्ती ती कोणी असेल तिला मुंबई उच्च न्यायालयाच्या न्यायमूर्तीपदी नेमणं हे मुंबई उच्च न्यायालयाच्या महान परंपरेला कलंकित करणारं आहे.
काँग्रेसच्या vijay wadettiwar यांनी तर आरती साठे यांची नियुक्ती रद्द करावी अशी सर्वोच्च न्यायालयाला हात जोडून विनंती केली. राजकीय नियुक्त्यांमुळे न्यायव्यवस्था कोलमडून पडेल असा धोक्याचा इशाराही त्यांनी दिला.
थेट आपल्या पक्षातच काम करणारी, एवढेच नव्हे तर पक्षाची भूमिका माध्यमांपुढे मांडणारी जर व्यक्तीची हायकोर्टात जर नियुक्ती होत असेल तर आता या न्यायव्यवस्थेमध्ये स्वतःचे कार्यकर्ते आणि स्वतःच्या पक्षातल्या लोकांना घुसवण्याचा हा थेट स्वरूपाचा एक डाव आहे आणि परिणामी आगामी काळात या देशात अराजकता निर्माण झाली पाहिजे अशी एक व्यवस्था या ठिकाणी या मनुवाद्यांना आपल्या देशात निर्माण करायची आहे.
की अशा राजकीय प्रेरित विचाराच्या राजकीय व्यक्तींना आपण न्यायव्यवस्थेमध्ये आणू नये, त्यांची नियुक्ती करू नये आणि न्यायव्यवस्थेचा विश्वास हा कायम राहावा, तो डळमळू नये, तो विश्वास वाढावा, वृद्धिंगत व्हावा.
Aarti Sathe यांनी दीड वर्षांपूर्वीच प्रवक्तेपदाचा राजीनामा दिला होता, असं स्पष्टीकरण भाजपनं दिलं. काँग्रेसच्या काळात थेट पक्षाचे पदाधिकारी अशा पदावर बसवले जायचे, अशी टीका keshav upadhye यांनी केली.
बहरुल इस्लाम हे नाव रोहित पवारांना कदाचित माहिती नसेल किंवा माहिती असलं तरी त्यांना ते घ्यायचं सोयीचं नसेल. ज्या congress आणि शरद पवार गटाचं मूळ congress पक्ष आहे त्या इंदिरा गांधींनी थेट राज्यसभेतून काँग्रेसचे खासदार असताना त्यांना न्यायमूर्ती म्हणून नियुक्त केलं होतं. तेव्हा कुठं गेला होता राधासुता धर्म, असा प्रश्न मला congress आणि शरद पवार गटाला विचारायचा आहे.
भाजपच्या मदतीला ॲडव्होकेट gunaratna sadavarte धावून आले. rohit pawar महिलांचं मनोधैर्य खच्ची करतायत, अशी टीका त्यांनी केली. याआधी सुद्धा राजकीय पक्षाशी संबंधित व्यक्तींची अशी नेमणूक झाल्याचं त्यांनी सांगितलं.
रोहित पवारला मी उत्तर दिले आता की कशा कशा प्रकारे न्यायव्यवस्थेला बदनाम करणे, न्यायव्यवस्थेतील एका उच्च शिक्षित वकील भगिनी जी न्यायव्यवस्थेच्या एका मोठ्या पदावर न्यायमूर्ती म्हणून जाणार त्यांना कसं डिफेम करणे, डिमॉरलाइज करणे, महिलांना, एकूण महिलांना या प्रकारे डिमॉरलाइज करायचं काम राष्ट्रवादी काँग्रेसच्या गटाकडून कायम शरद पवारच्या गटाकडून होत आहे. या.
आपल्याला हवी असलेली माणसं आपल्याला हव्या असलेल्या मोक्याच्या ठिकाणी बसवण्याची प्रथा अनादिकालापासून चालत आली आहे. कोणताही पक्ष सत्तेत असला तरी तो हेच करत आलाय. अशा पद्धतीच्या नियुक्त्यांची ही पहिली वेळ नाही, शेवटची तर नक्कीच नसेल. त्यामुळे सरकारवर विरोधकांच्या टीकेचा काही फरक होईल ही शक्यता कमीच. Bureau report, A B P Majha.